मन मंदिरा गजर भक्तीचा.
संसारी माणसाचा एक नित्याचा अनुभव आहे, रोजचा अनुभव आहे. एक जण सकाळी उठला, आंघोळ पंघोळ केली, चहा वगैरे घेतला आणि 7-8 किलोमीटर 2-3 गावाला आपला उद्योग पाहून आला. दमून गेला होता, थकून गेला होता, दिवसभर एक ग्लास पाणी सुद्धा कुठं पिला नव्हता. दारामध्ये आला, सायकल लावली, दरवाजा वाजवला, बायकोनं दरवाजा उघडला, आतमध्ये गेला, फॅनचं बटन दाबलं, कपडे काढले, टॉवेल गुंडाळला, बाथरूम मध्ये गेला, हातपाय तोंड धुतले, त्या ठिकाणी तो फ्रेश झाला. तोपर्यंत त्याच्या बायकोनं जेवणाचं ताट तयार केलं. पाट वगैरे म्हणला, पाण्याचा तांब्या भरून त्या पाटाजवळ म्हणला आणि ती बायको जवळच त्या पाटाजवळ बसली. तिला वाटलं आता जेवायला बसतील, आजची भाजी खूप सुंदर झाली म्हणतील, आजचा स्वयंपाक तू खूप सुंदर केला म्हणतील, तेवढंच आपल्या संसारात सुख, दुसरं तरी काय आहे. म्हणून ती बायको जवळच त्या ताटाजवळ बसली. आता हे दिवसभर उन्हातान्हात वैतागलेलं गिऱ्हाईक जेवायला बसलं. पहिला घास घेतला, तोंडात घातला, त्यानं सांगितलं आज भाजी जमली नाही. बाई थोडीशी नर्वस झाली. त्यानं दुसरा घास घेतला, तोंडात घातला, त्यानं सांगितलं अरे आज भाजी फारच बिघडली. बाई आणखी थोडी नर्वस झाली. त्यानं तिसरा घास घेतला आणि सांगितलं अशी कुठं भाजी असते का म्हणे, आज भाजी फारच बिघडली. ऐका ना दादा, बाईचं टेम्परेचर 90च्या पुढं जात ना, हा बाईचं टेम्परेचर 90च्या पुढं गेलं. बाई उठली, पण आदळत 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 स्वयंपाकघरात गेली, भाजीचं पातेलं उचललं, याच्या समोर आणून तणकन आपटलं. सांगितलं काय हो, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, मी केलेली भाजी बिघडली. म्हटले हो हो तू केलेली भाजी बिघडली. मग तुला सांगितलं का हो माझ्याकडून करताना भाजी कुठं चुकली, मग तुम्ही थोडीशी करून दाखवता का? तो म्हणतो हा हा मला काय येतंय, मग गपचूप खाय ना, किती सोपं आहे. उद्यापासून महिला मंडळी असंच करायचं बरं का घरी गेल्यानंतर, हा, असं काही करू नका, माझ्याकडे येतील सगळे. हा, भाजी बिघडली म्हणणं सोपं आहे, परंतु जाणणं सोपं आहे का? भाजी बिघडली म्हणायला सोपं आहे, परंतु जाणायला अवघड आहे. भाजी बिघडली म्हणजे नेमकं काय झालं? भाजीत मीठ कमी पडलं का? भाजीत तिखट कमी पडलं का? भाजीला फोडणी दिली नाही का? भाजीच्या फोडणीत जिरे टाकले नाही का? मोहरी टाकली नाही का? लसूण टाकला नाही का? अरे भाजीची फोडणी जळाली का? भाजी सपाक लागते का? अरे भाजी करपट लागते का? म्हटले तुला याच्यातलं काहीच कळत नाही. म्हटले नाही ना. म्हटले काय ना, मला सांगायचे काय नीट आहे का? त्यानं सांगितलं तू केलेली भाजी बिघडली, हे झालं त्याच्या शब्दाद्वारे केलेलं तिच्या भाजीचं.
खंडन तिला सांगितली, तुम्ही थोडीशी करून दाखवता का, म्हणजे मंडन करता का? दादा हा शास्त्राचा नियम आहे. हे घेई कैसा जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. ऐका ना दादा, मी सांगितलं महाराज तुमचं पखवाज वाजवणं चुकलं, हे झालं माझ्या शब्दाद्वारे केलेलं त्यांच्या वाजवण्याचं खंडन. त्यांनी सांगितलं तुम्ही थोडं वाजवून दाखवता का, म्हणजे मंडन करता का? दादा हा शास्त्राचा नियम आहे. हे ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीनं तो साधक सांगतो, जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही आतापर्यंत आमच्या देवतेचं खंडन केलं, आता तुमचा भगवान परमात्मा नेमका आहे तरी कसा सांगा, म्हणजे मंडन करा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अरे मी ज्या भगवान परमात्म्याची भक्ती करतो तो माझा नारायण तैसा नव्हे, तैसा नव्हे नारायण जग व्यापक जनार्दन, तुका म्हणे त्यांचे करा चिंतन, बंधू चरण येती सकळ. तैसा नव्हे नारायण, तैसा नव्हे नारायण जगव्यापक जनार्दन, तुका म्हणे त्यांचे करा चिंतन, बंधू चरण येती सकळ. महाराज म्हणतायत माझा नारायण तैसा नव्हे, तैसा नव्हे नारायण, तैसा नव्हे नारायण, मग कैसा आहे नारायण? महाराज म्हणतात अरे तुम्ही ज्या भगवान परमात्म्याची भक्ती करता तो तुमचा त्या ठिकाणी भगवान परमात्मा भक्ताची इच्छा पूर्ण करण्याकरता समर्थ आहे, तो शक्तिमान आहे, अल्पज्ञ आहे, परंतु मी ज्या भगवान परमात्म्याची भक्ती करतो तो माझा भगवान परमात्मा भक्ताची इच्छा पूर्ण करण्याकरता समर्थ आहे, सर्व शक्तिमान आहे. करतो म करतो अन्यथा करतो असा काही माझा भगवान परमात्मा आहे.
माझा भगवान परमात्मा तोची एक दान शूरदाता. काय आहे माझा भगवान परमात्मा? माझा भगवान परमात्मा पण त्याच्याबद्दल उत्तरार्धात असं बोललं जातं दादा की तो या मृत्यू लोकामध्ये, या लोकामध्ये आल्यानंतर एक काम करण्याकरता येतो आणि कोट्यावधी कामे जीवनामध्ये करून जातो. किती कामं केली माझ्या भगवान परमात्म्याने, ऐकायची तुम्हाला? कृष्ण अवतारामध्ये भगवान परमात्म्याने किती कामं केली उद्या ऐकालच तुम्ही चकुलीताईच्या तोंडून बरं का, उद्या ऐकालच, परंतु मी सांगून जाईल, ऐका. जगत त्या ठिकाणी कृष्ण भगवान परमात्म्याने किती कामं केली, किती कामं केली. मी जर आता सांगायला लागले ना तर ते मला आता सांगणं शक्य नाही आणि तुम्हाला इथे आता ऐकणं शक्य, कारण सगळं सांगण्याकरता मला माहित असावं आणि सगळं सांगूपर्यंत तुम्ही इथं, त्याच्यामुळे आता सांगणं शक्य नाही. परंतु त्या गवळ्याने गाराणे सांगण्याकरता मैया यशोदेकडे येत आहे. शेवटी गाराणे सांगून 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 थकून जात आहे आणि मैया यशोदेला म्हणतायत, मैया अगं याच्या खोड्या सांगू तरी किती, सांगता सांगता आमचं आयुष्य संपेल आणि ऐकता ऐकता तुझं आयुष्य संपेल, परंतु याच्या खोड्या संपणार नाही. इतका माझा भगवान परमात्मा परिपूर्णोत्तम आहे. ऐकायचंय तुम्हाला? त्याच्या खोड्याचं वर्णन करण्याकरता, त्याच्या गुणाचं वर्णन करण्याकरता पृथ्वीचा कागद, समुद्राची शाई आणि कल्पतरूची लेखणी जरी केली ना दादा तरी कमीच पडेल. त्या ठिकाणी मी असं ऐकलंय, अस्मितागिरी सम असं म्हणतात. त्याच्या खोड्याचं, त्याच्या गुणाचं, त्याच्या कामाचं वर्णन करण्याकरता पृथ्वीचा कागद, समुद्राची शाई आणि पर्वताची लेखणी जरी केली ना, एवढंच नाही, साक्षात अंगणवाडीची मास्तरीन जरी लिहायला बसवली, नुसती अंगणवाडीची मास्तरीन जाऊ द्या, पुणे जिल्ह्यातल्या, औरंगाबाद जिल्ह्यातल्या मास्तरनी जरी एकत्र केल्या आणि तुम्ही लिहायला बसवल्या, असं नाही दादा, ऐका ना, विद्येची देवता असणारी सरस्वती माता जरी त्याच्या खोड्याचं वर्णन करण्याकरता बसली ना तरी ते खोड्याचं वर्णन, गुणाचं वर्णन होणं शक्य नाही. इतका माझा भगवान परमात्मा परिपूर्णोत्तम आहे, सर्वांतर्यामी आहे. मग जे ऐकणारे होते ना साधक, त्यांनी सांगितलं, महाराज ठीक आहे, आमच्या लक्षामध्ये आलं बरं का, आम्ही ज्या भगवान परमात्म्याची भक्ती करतो ती व्यर्थच ठरतीये, तुझं फळही आम्हाला मिळायला तयार नाहीये, मान्य आहे आम्ही भक्ती करतो तू व्यर्थ ठरतीये, परंतु महाराज आता तरी सांगा ना तुमचा भगवान परमात्मा नेमका आहे कसा? त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय आपल्या उपास्याची ओळख करून देतात अभंगाचा प्रथम.
मन मंदिरा गजर भक्तीचा.